नमस्कार. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांसाठी एक आनंद वार्ता देण्यासाठी मी आणि माझा सहकारी हेमंत आम्ही हा संवाद आपणाशी साधत आहोत. नवी दिल्ली येथे मराठी साहित्य संमेलन होत आहेत. सरहद या संस्थेने हे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे आणि या साहित्य संमेलनात संजय नहार यांच्या सहकार्याने मुंबई मराठी पत्रकार संघाचं एक स्वतंत्र पुस्तक दालन तिथे असणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे तब्बल 40 वर्षानंतर मुंबई मराठी पत्रकार संघाचं अशा प्रकारचं एक पुस्तक दालन साहित्य संमेलनात असणार आहे. यापूर्वी रत्नागिरीमध्ये झालेल्या साहित्य संमेलनात अशा प्रकारचं पुस्तक दालन मुंबई मराठी पत्रकार संघाने ठेवलं होतं आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. यावेळी आपण काय करतो आहोत की यावेळी मुंबई मराठी पत्रकार संघाचे जे सदस्य पत्रकार आहेत, या सदस्य पत्रकारांची साहित्यकृती जी आहे ती तिथे आपण प्रदर्शनासाठी ठेवणार आहोत. आणि मुंबई मराठी पत्रकार संघाचं जे ग्रंथालय आहे त्याच्यामध्ये असणारे उत्तमोत्तम दुर्मिळ ग्रंथ जे आहेत ते तिथे आपण प्रदर्शनासाठी ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण आवाहनही केलं होतं सदस्यांना की त्यांचं प्रत्येकी एक एक पुस्तक जे आहे या साहित्य संमेलनात ठेवता येईल. माझी तुम्हाला अध्यक्ष म्हणून विनंती आहे की या साहित्य संमेलनात या दालनाला तुम्ही जर या साहित्य संमेलनात येत असाल तर आपला साहित्य क्रमांक दालन जे आहे तो आहे 94. तुम्ही या दालनाला आवर्जून भेट द्या. तुम्ही भेट देणार असाल, तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट जर दिल्लीत असतील तर त्यांना जरूर ही माहिती पोचवा आणि या दालनाला भेट द्यायची त्यांना विनंती करा. मुंबई मराठी पत्रकार संघाची ही जी अजोड अशी साहित्यकृती आहे पत्रकारांनी निर्माण केलेली, ती पाहण्याची एक उत्तम संधी त्यानिमित्ताने या साहित्य संमेलनात उपलब्ध होणार आहे. आणि या साहित्य संमेलनातील या प्रोजेक्टचे जे प्रमुख आहेत हेमंत सावंत यांना मी विनंती करतो की या प्रोजेक्टबद्दल त्यांनी अधिक माहिती द्यावी.
नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात पत्रकारांच्या साहित्य सेवेचा ठसा उमटावा याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. आवाहन करण्यात आलं की आपले जे कोण पत्रकार आहेत त्या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज वार्तांकन करता करता एखाद्या वेगळ्या विषयाचा अभ्यास जो करतात तो काय वृत्तपत्रामध्ये समाविष्ट होऊ शकत नसतो प्रत्येक वेळेला. तर त्या त्या त्यांची पुस्तकं जी निघालेली आहेत तशी पुस्तकं इकडे असावीत. जवळजवळ 40 ते 45 आमच्या सदस्यांनी आपली पुस्तकं आणून दिली. तेव्हा लक्षात आलं की काही काही सदस्यांची तर 20-20, 25-25 पुस्तकं आहेत आणि अतिशय वेगवेगळ्या विषयांवरची आहेत. मग याच्यानंतर आपण असा विचार केला की प्रत्येकाची एक कलाकृती तिकडे ठेवायची आणि मग आपल्याला आपल्या या दालनामध्ये आपल्याला जवळजवळ 150च्या घरामध्ये पत्रकारांची आपल्याला कलाकृती बघता येतील. त्या आम्हाला पत्रकारितेतले भीष्माचार्य असलेले द. म. सुतार आहेत, पावा गाडगीळ आहेत, विद्याधर गोखले आहेत, माधव गडकरी आहेत. तर ह्या सगळ्यांनी असा विचार केला तर ह्या सगळ्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. त्याच्यातनं आपण काही त्यांची निवडक पुस्तकं आपण तिकडे प्रदर्शित करणार आहोत. याचबरोबर यावर्षीचं आमचा मुंबई मराठी पत्रकार संघाने 268 छायाचित्र मागवली होती. त्याच्यातनं एक कॅलेंडर निर्माण झालं. त्याच्यातले 12 छायाचित्रांना निवड करण्यात आली आणि त्याचं एक कॅलेंडर बनलेलं आहे. ते उत्कृष्ट कॅलेंडरही आपल्याला पत्रकार संघात उपलब्ध होऊ शकेल, पत्रकार संघाच्या या 94 क्रमांकाच्या स्टॉलवर उपलब्ध होऊ शकेल. माझी सर्वांना विनंती आहे की धकाधकीच्या जीवनामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना, पत्रकारांची जी साहित्य सेवा आहे ही या साहित्य दरबारामध्ये रुजू झालेली आहे. आपण निश्चितच त्याला तिकडे भेट द्यावी आणि आपले अभिप्राय व्यक्त करावे. धन्यवाद.
आणि हा काही आमचा हा पहिला आणि शेवटचा प्रयत्न असणार आहे. यानंतरच्याही साहित्य संमेलनात ही जी प्रथा आहे ही कायम राहील असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आजवर ज्यांनी पुस्तकं लिहिलेली नाही आहेत, ज्यांना सवड मिळाली नाही, त्यांच्यासाठी आम्हा पत्रकारांच्या वतीने, मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने सगळ्या पत्रकार सदस्यांना विनंती आहे की पुढच्या साहित्य संमेलनापर्यंत आपलं पुस्तकही प्रकाशित होईल असा प्रयत्न करा आणि जेणेकरून पुढच्या साहित्य संमेलनामध्ये आपलंही पुस्तक या दालनामध्ये असेल अशी आशा करूया.
निश्चित निश्चित.
तुम्ही सगळेजण या, आवर्जून या. तुमच्या सगळ्यांचं स्वागत असेल. धन्यवाद.
नमस्कार.